नमस्कार लाडके बहिणींनो, स्वागत आहे तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. तुमच्यासमोर जो जीआर ओपन आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत 30 जुलै 2025चा म्हणजेच आजचा जीआर आहे. महिला व बालविकास विभाग यांनी हा जीआर काढलेला आहे. संदर्भ म्हणजे मागचे जे शासन निर्णय आहेत, मागचे जे जीआर आहेत त्याला संदर्भ करून हा आजचा जीआर काढलेला आहे. समोर तुम्ही बघू शकता, इथे लिहिलेली आहे प्रस्तावना. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी हे जो लाडकी बहीण योजना याची सुरुवात करण्यात आली होती मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली होती. 21 ते 65 वयोगटातील महिला यासाठी अर्ज करू शकत होत्या. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार तसेच महिला कुटुंबातील एक विवाहित असलेल्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट 1500 रुपये देत होते. सन आर्थिक वर्ष 2026 या वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै महिन्यासाठी 2829 रुपये इतकी तरतूद करण्यात आली होती. त्या तरतुदीमधून हा जुलै महिन्याचा हप्ता येणार आहे. डीबीटी म्हणजे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात, जो आधार लिंक बँक खाता आहे त्या खात्यात डायरेक्ट पैसे येणार आहेत. आता प्रश्न आहे की 2025-26 मधील जुलै महिन्यामध्ये हा ऑगस्ट आणि जुलैचे प्रश्न एकत्रित येतील का नाही, तर याबाबत अजून निर्णय झालेला नाही. पण लवकरातच कळेल की रक्षाबंधन असल्यामुळे लवकरच जुलै महिन्याचे पैसे आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे सोबत येण्याची शक्यता जास्त वर्तवण्यात येत आहे. आता पैसे नेमकं जर जुलैच्या महिन्याचे आले तर ते किती दिवसात येतील? अंदाजे 7 ते 8 दिवसात पैसे सर्व महिलांच्या खात्यावर पडणार आहे. त्याच्यामुळं चालू सोमवार मंगळवारपर्यंत येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात सर्व बँक खात्यात, महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यासाठी काही काळजी करण्याची गरज नाही आहे, फक्त वाट बघा. आणि जर शासन निर्णय झाला तर ऑगस्ट आणि जुलै महिन्याचा हप्ता देखील सोबत येऊ शकतो.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.